अजी, ऐकता का?
माझे कान का बंद करून ठेवले आहेत का व? अजी ऐकता का म्हणतेस तर? अव, तू बोलशील तर मला ऐकू येईल का नाही?
कधी तर चांगले बोलत जावा. एवढा हेकडपणा कोणत्या कामाचा म्हणतो मी.
तू कामाची गोष्ट बोल, माझा हेकडपणा माझ्या कामाचा.
साखर संपली आहे, घेऊन येता का?
आत्ताच परवाच्या दिवशी मी ना साखर आणलं होतं तरी.
का सांगत्या, 2 हप्ते झाले पावभर साखर आणल्या होत्या तर.
तर पावभर साखर संपली?
तुमचे दोस्त मित्र पाहुणे मंडळी येतच राहते घरी. तसा पाहिला तर पावभर साखर दुसऱ्याच्या घरी जास्तीत जास्त 2-4 दिवसात संपते. मीच हो म्हणून कशी तरी 2 हप्ते काढलो.
हा, तर मोठा नवल नाही केलीस. कमी साखर खात जा, शुगर गिगर होईल ना.
मी का साखर खातो का? एवढा अटरेला नवरा भेटला मला.
अरे, तुले नवरा भेटला हेच तर मोठी गोष्ट झाली. नाही तर तुझ्या बापाकडे पाहून तुझ्यासोबत कोण लग्न करत होता ए?
माझ्या बापावर नको जावा, मी पहिलेच सांगतो तुम्हाला. जावा चुपचाप साखर घेऊन या, पत्ती संपली आहे. अन जाता जाता गहू दळाले घेऊन जावा.
लमचा अजिबात सुख नशे माल. बेकार लग्न केलो मी. लग्नाच्या पहिलं चांगला होतो.
आयता खावाले भेटते तरी तुम्ही असे म्हणत्या. कोणते काम करता जी तुम्ही असे? का झाला घरचे 2-4 काम केल्या तर?
आता बिना काम केल्यानंच लोक पैसे देतात मला. मी राबीनच नाही तर का खाशील तू गोटे?
मी गोटे खाओ नाही तर दगड. तुझ्या माता नसो जगत मी हो. दंडा धुऱ्यावर जातो ना 2-4 पैसे कमवतो मी.
तर मोठी नवल नाही केलीस, पुऱ्या गावातलेच लोक कमवतेत तसे.
तर तू का नाही जास कोण्या कामावर?
कोण्या कामावर जाऊ मी?
जाना मिस्त्रीच्या कामावर.
मिस्त्रीचा काम नाही जमना मला.
मग का जमते? फक्त टकऱ्या?
ए बाय, असा नवऱ्यासोबत बोलतेत का? हेच शिकवलं का तुझ्या मायबापानं?
येऊन जाऊन तुम्ही माझ्या मायबापावर नको या.
ए, एवढा सोन्यासारखा घर भेटलाय तुला, शुकर मान्य शुकर.
शुकर नाही, कुकर आपटतो तुझ्या डोक्यावर. कुकर वरून आठवण आला, कुकरची शिट्टी गेली आहे.
तर का झाला? डाळ शिजते ना त्याच्यामंदी?
हो, पण शिट्टीच नाही वाजेल तर समजेल कसा?
तर त्या कुकर जवळ राही ना तू, आणि आपल्या तोंडानं मारणं शिट्टी.
कोणाचा गु खाल्ल्या होत्या जी तुम्ही? एवढी गु खाल्ल्यासारखी बुद्धी चालते तर.
हे लमचा, हे आजकालचे लोक कसे लग्न करते तर माहित नाही बा. हे अशी बायको राहते म्हणून मला माहित असता तर मी लग्नच नसतो केलो.
का तर माझीच गलती आहे ना याच्यामध्ये. माझ्या बापाला म्हणलंय का माझं लग्न दुसऱ्यासोबत लावून दे, पण तो जातीचा नाही म्हणून माझ्यासोबत लावून नाही दिलं.
का म्हणलीस तू? तोंडातल्या तोंडात का बोलतेस? माझ्या तोंडावर बोल ना.
भेवतो का तुले मी?
ए, नसल जात कोटी मी कामावर, पण तुले लागले लागले पैसे देतो का नाही? तुले सोना पाहिजे सोना देतो, जो काही लागते तो देतो. मग अजून का पाहिजे तुला? लमचा आबाळा एवढा प्यारही करतो.
प्यार नको करू माले.
मग बिना प्यार केला ना आपल्याला पोरं कशी होतील?
मला नशी करायचा तुझ्यासोबत प्यार. मेरा आशिक कर रहा होगा इंतजार.
तुझ्या मायबापानं तोंडावर बोलायला नाही शिकवला का? तोंडातल्या तोंडात बोलतेस तर.
तुम्हाला 10 वेळ सांगलो माझ्या मायबापावर नको या म्हणून.
नाही तर का करशील?
कोटी गेला रे झाडू.
अबे गण्या पर.
पोटभरी परशील बकऱ्या. का म्हणत होतास तू? तुझ्या मायबापाने हेच शिकवलं का? हो, माझ्या मायबापाने हेच शिकवलं.
अये पण मीन का केलो असा? तू म्हणतेस तेव्हा मी उठतो, घरचे पुरे कामही करतो, रोज सकाळी उठून शेण सारवण, रात्रीचे भांडे धुतो, स्वयंपाकही बनवतो मी. का झाला हे एक दिवस मी नवऱ्यासारखा दबका मारलो तर?
कोण सांगला तुले दबका माराले? तुझ्या घरी का मी तुझा ऐकायला आलो का?
अये तर बाई मी तुझ्या पाया लागतो, सोड ना मामाला. जाऊन तू सास बहूची सिरियल पाय, पण माझ्या छातीवरून लात काढ ये.
आज तुझा चोंबडवल्याशिवाय माझ्या मनाला काही सुख भेटे नाही. मले दबका देशील तू?
अये तर बाई नवरा नोय का तुझा?
नवरा होस तर का झाला, या झाडूनच कुटतो तुझा हो.
अये नवऱ्याला झाडून मारशील तर समाज का म्हणल?
समाज गेला चुलीत. मी काय पुराण्या जमान्यातली बाई नव्हे तुझ्या प्रत्येक गोष्टी ऐकून घेईन तर. आजच्या जमान्यातली मॉडर्न बाई हो मी. तुझी एकही गोष्ट ऐकून नाही घेईन, तुझे चांगले चमडे काढीन हो.
माझ्या डोकसा कोणाचा गु खावायला गेलता जो तुझ्यासोबत लग्न केलं तर? सासरे बुवा वाचवानाची माल.
मांग पलट टाकतो तुझ्या ढुंगणामध्ये हा झाडू आणि बनवतो तुले मोर.
आई व, तू बायको कमी न काली माता जास्त दिसून राहिली. अये कापतेस काय माझा? तुझाच नवरा होणं ये जाऊ दे ना मला. माझ्या मायबापानं मस्त माझा लग्न लावून दिला आणि आता मला वाचवल कोण?
एका शर्तीवर सोडतो तुम्हाला मी. मला लालवाली लिपस्टिक आणि मेकअप किट घेऊन पाहिजे.
अये तर कितीक मेकअप चोपडवतेस आपल्या चेहऱ्याले. लमचे मेकअप केल्यावर पुरा भूत दिसतेस तू, भूत. जय देवी बायको माता, तुझ्या लाता मी खाता, मारून मारून केलीस हाल, खिचलीस तू माझे बाल, आता का जीव घेतेस का? जय देवी बायको माता.
जीव घेतल्याशिवाय माले सुख नाही, माझा बॉयफ्रेंड माझी वाट आता ही पायी. हे माझ्या भोळ्या नवऱ्या, निळा ड्रम आणीन ते ते तुले भरीन, हनीमूनले जाऊन कुर्राडीन मारीन. केसेस घडते तरी तू केलास लग्न, कर्माचे फळ आता तू भोगन.
माझे माय व.
आता तू संध्याकाळचा जेवण झाल्यावर भांडे घासावाचा, जागा झाडावाची, आणि मी जेव्हा सिरियल पाहत राहतो तेव्हा मला डिस्टर्ब नाही करायचा. आणि हो, मेन म्हणजे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइमचा स्वयंपाक तू बनवायचा.
अरे पण तुझे सासू सासरे म्हणजे माझे मायबापा का म्हणतील हे? तुझ्या मायबापाची सोय मी पहिलेच लावला हो. त्याला आपण आता वृद्धाश्रम मध्ये टाकू. माझा जीव गेला तरी चालेल, पण मी माझ्या मायबापाला वृद्धाश्रम मध्ये नाही टाकीन. आता सोडणे बायको माल, मी तुझ्यासाठी सोन्याचा हार आणतो ना, पण मला जाऊ दे नाही लवकर. जा, पहिले साखर घेऊन ये. आई व. हॅलो, ए बाबू, माझा नवरा गेला घराच्या बाहेर, तू लवकर ये. अरे एवढ्या रात्री तू येती माझ्या घराजवळ काय आलीस? <laughs> मला नाही राहत आता गण्यासोबत, मला आता फक्त तुझ्यासोबत राहायचं आहे. तुमच्यासोबत राहून मला संसार काढायचा आहे. अरे हो, पण लग्न झाला आहे ना तुझा आता. अन असाही असून मी तुला अदा मदा मध्ये भेटतच राहतो तरी आपल्या जानाची जोखीम टाकून तुझ्या घरी येतो तुला भेटावाला. <laughs> मला आता त्रास आला असा लपून लपून भेटू. आता काय आहे ते एकदाचा आपण सर्व गण्याचा गेम करून टाकू. का गण्याचा गेम करून टाकू? अरे पागल वागल झालीस का तू? हो, मी तुमच्यासाठी पागल झालो. अरे पण गण्या माझा मित्र आहे ना. हो तर का झाला, गण्या तर माझा नवरा आहे. ए भोंगाडे, कोणाले मारणी साधा सोपा आहे का? माहीत झाला तर आपल्याला जेल होऊ शकते. कसा माहीत होईल? तुम्ही बाजारामधून एक निळा ड्रम घेऊन आणा, मी गण्याले बेशुद्धीची औषध देतो. गण्या एकदाचा गुंगीमध्ये गेला का त्याचे आपण तुकडे करून त्या सिमेंटच्या ड्रम मध्ये भरू. बाप रे, तू तर पुरं कातील हसीना आहेस हे. आणि मग माहीत झाला तर पोलिसाचे फटके आपण खाऊ. कसा माहीत होईल? आपण कोणाला सांगूनच नाही तर माहीत कसा होईल? आणि हो, गण्याची प्रॉपर्टी आपल्या नावावर. ठीक आहे ठीक आहे, आता तू जा, नाही तर कोणी पाहिजे तर विषय होऊन जाईल. हो हो जातो, बाय, I love you Lulu.
ह्या पोरायचे आजकाल झगडे जास्तच वाढून राहिले. सूनबाई माझ्या पोरावर अत्याचार करून राहिली. आपण गण्याचं लग्न केलून तर हा निर्णय आपला सर्वात मोठा चुकीचा होता.
गण्याचे बाबा, आपल्या गण्याने म्हणलं नाही होतं का माझं लग्न माझ्या आवडत्या पोरीसोबत लावून देवा.
शांते, दांडू घेऊन ये, घरामध्ये चोर आला.
अगा बाबा, मी चोर नव्हे, तुमचा पोरगा हो गण्या. गण्या
लाल माकवासारखा काऊन झाला आहेस बे तू?
तुमच्या सुनबाईनं माझा कुटलं, ज्या बाई पडलो त्या बाई मारेजी, केस वनाडू वनाडू माझा सुतावलन जी. तिच्या भेवानं फिरीच्या मांग लपलो होतो, पलंगावरून झाडू धरून मोठ्या बाहुबली सारखा माझ्या छातीत झाडू मारलं जी. असा वाटला का कटप्पानं बाहुबलीले नाही, बाहुबलीनं ते या भोंगाडीनेच मारलं. मोठ्या हल्ल्यासारखी ताकद आहे जी हिच्या मंदी.
बाबा माझा लग्न कोणत्या पोरी सोबत लावून दिलाय का कोणत्या राक्षसीन सोबत? आई व.
बाप रे, माझ्या पोराची हे दशा.
गण्याचे बाबा, आता आपण एवढा सहन करून नाही, गण्याचा काय तर तलाक करून आपण गण्याचा दुसरा लग्न करू. एवढाच नाही, ते आपल्या घरी येऊन तुम्हाला वृद्धाश्रम मध्ये टाकून म्हणे तिची लात छातीवर खाल्लो, पण मी म्हणलो माझ्या मायबापाला वृद्धाश्रम मध्ये नाही टाकू.
वा माझा पोरगा.
बाबा, हिच्यापेक्षा तर सविती माल होती, म्हणजे सविती चांगली होती, पण आता जे माझी बायको आहे ते मोकार सांड्यापेक्षा कमी नाही. कोण्या दिवशी मला मारून ठेवल तुम्हाला पत्ता नाही चालल.
अबे अशी कशी मारल बे, थांब हिच्या बापालेच फोन लावतो मी.
लावलो बाबा मी फोन. सासरा म्हणते तू कोण? मी म्हणलो तुमच्या पोरीचा नवरा. सासरा म्हणते जावई भोवरा. म्हणलो सासरे बुवा तुमची पोरगी पहा. सासरा म्हणते मला नको सांगा धोड्यात जा. म्हणलो तुमची पोरगी माझ्या उरावर लावते. तर सासरा म्हणते नशीबवाल्यालाच अशी पोरगी धावते. फोन ठेवून म्हणलो देवाले आता तू तरी वाचव, नाही तर माझ्या मैतीचा बँड तरी वाजव. गण्या बाबा, तुमच्या ओळखीच्या डॉक्टरला फोन लावून सांगा बरं.
का सांगू?
एक साइड फेंडचा एक्सरे काढावाचा आहे म्हणा, आणि विचारा झालं किती पैसे होते तर. कसमचे बाबा तुम्ही नाही मारला तेवढा माझ्या बायकोनं मारलं मला. जे ती दुखते म्हणू ते तीच मारे, पोलीस तरी एवढे नाही मारत बाबा.
अबे आपण एक काम करू, आता आपण पोलिसाकडे जाऊ, तेच काय तर आपल्याला मदत करतील.
हो बाबा, पोलीस मदत करतील बरोबर आहे, पण बायको विनयभंगाची केस लावतो म्हणे माझ्यावर. विसरा नको म्हणे का मी पोरगी हो, मी काही करू शकतो. माय व.
अबे हो, तर मग आता आपण करून का?
तिला जो पाहिजे देऊन टाकू आणि आपण इथून मोकळा होऊन बाबा. पाय लागू मामाजी, पाय लागू आत्याबाई. चला ना जेवण कराले. तुमच्यासाठी आज मी न भेंडीची भाजी आणि वरण बनवलं. आज कुठून दिवस निघलाय? रोज मला स्वयंपाक बनवायला लावत होतीस आणि आज तू बनवलीस.
सुनबाई, हे जे काही चालला ते योग्य नाही आणि ते मी खपवून घेणार नाही.
मी तुमच्यासोबत लई वाईट वागलो, तुमच्या मांग तुमच्या समोर तुम्हाला लई वाईट बोललो, पण मला आता पस्तावा झाला का मी जे काय केलं ते खूप वाईट केलो. मला माफ करा आई बाबा, मला माफ करा तुम्ही. हिच्या लढण्याकडे लक्ष नको देवा बाबा, हे मगरमच्छचे आसू वाईट आहे. नाही जी, आता हे माझे आसू मगरमच्छचे नाही. अजी मगाशी तर तुम्हाला अबे सुबे करत होतीस. माझी गलती झाली, मला माफ करा.
अबे सुनबाई म्हणत आहे तरी बे माझी गलती झाली, मला माफ करा म्हणून. एक वेळ का होईना आपण या सुनबाईला चान्स देवालाच पाहिजे.
हो हो गण्या, सुनबाईला आता तिनं केलेल्या गोष्टीचा पस्तावा झाला वाटते.
चला चला आता जेवण करू न चांगल्यानं मिळून मिसळून परिवार राहू.
<laughs> धन्यवाद मामाजी, तुम्ही माझ्यावर विश्वास केल्या.
चला चला भूक लागली, आता जेवण करू.
माले आंबील बनवून देशील काय? मला भात चावता नाहीये, दातकुडीत मारली होतीस दोन बुक्क्या, पुरी दातकुडी सुजून गेली. आंबील बनवून देशील तर बरा होईल मला.
घ्या, तुमच्यासाठी पाणी आणि दूध आणली. मला डुडू लगीत आवडते. एक वेळ तर मी म्हशीच्या डुडूला स्टोन लावलो, म्हस पुरी जिरून गेली, पण माझी भूक काही नाही मिटली पा. घ्या घ्या, आता पिऊन घ्या बरं. पहिलं तू पे ना, तुझा झाला का मी पेतो. नाही नाही, हा दूध फक्त तुमच्यासाठी आणलाय. अरे बाबा, हे पहिलं तू पे, मग थोडसा मी पेतो, मग अजून थोडसा तू पे, मग अजून थोडसा मी पेतो. असा केल्यानं प्यार का वाढते. मी सुनील शेट्टीच्या पिक्चर मध्ये पाहिलो. नाही नाही, हा दूध फक्त स्पेशल आणि स्पेशल तुमच्यासाठी आहे, म्हणून याले तुम्हीच प्या. मोठ्यानं जीत करते शे बाय तू. तसा आता मी मॅगी खाल्लो होतो तर मला भूकही नशे. याला साईडला ठेव ना थोड्या वेळ, आपण थोड्या वेळ गप्पा मारून ना. लगेच दिवस झाले आपण चांगल्यानं बोललो नाही. का बोलायचं आहे चांगला? का का बोलायचं आहे म्हणलं चांगला? आपण चांगलेच तर बोलत आहो ना आता, हो ना? हो हो, बरं आपण मामाजीच्या गावी कधी जाऊन? कायले माझ्या बापाच्या घरी कायले? काय कायले म्हणलो आपण माझ्या बापाच्या घरी कायले जाऊन? बहीण माय तुझ्या डोक्यामध्ये सनक भरली काय? थोड्या थोड्या वेळामध्ये मूड बदलवतेस तर? नाही, ते माझी काल रात्री झोप झाली नाही ना, त्यामुळे मला लई झोपूशा लागत आहे जी. तुम्ही तुम्ही घ्या ना हे दूध आणि पाणी पिऊन घ्या ना. गरम दूध आहे, आता प्याल तर बरा होईल. मला चक्कर चक्कर गोल गोल घुमल्यासारखा लागत आहे. आता असाच तू पडून राह. मोठ्यानं चपर चपर करत होता माझ्या मांग. ड्राम आणला का? हा का होता? थोडशा ड्राम मध्ये आता एक साईडचा पाय नाही जाईल. आणायचा होता तर मोठा ड्राम काऊन नाही आणला? मोठा ड्राम घेवायला पैसे तर पाहिजे माझ्याकडे. आता आपण याला येते कसा टाकून? माले का माहित कसा टाकून तर? याले आता आपण कापून टाकू. 52 तुकड्यात याला डिवाइड केलून तर आपण या ड्रम मध्ये याले इझी टाकू शकतो. आणि मग आपली मजाच मजा. प्रॉपर्टी आपल्या नावावर आणि तुमचा माझा लगन. बहीण माय बाई होस का का होस तू? आपल्याच नवऱ्याला मारायचा विचार करतेस? तुम्हाला राहायचा नशे का माझ्यासोबत? कसा तरी सांगा तुम्ही. आता इथे बोंबला नको. घ्या लवकर चाकू घ्या आणि याले फाडा.
थांब बाई थांब, तुझा खेळ आता खल्लास.
पोलीस? ए गण्या, लई नाटक केला, चल उठ आता. तुले का वाटला तुझ्या जालमध्ये मी आरामात अटकीन? बाई शांताराम आणि शांतीचा पोरगा हो मी. लमचे दुधू मंदी माल बेहोश होवाची औषध टाकून मारावाचा विचार केलीस? एवढी कपटेल बाई आहेस तू. ए तुझा लपडा होता तर मला सांगायची होस, जोरा धरात लग्न लावून दिलो असतो.
सुन बाई, तुले तर आम्ही पहिलेच ओळखलून होतून. आता तू जेलमध्ये जा, त्या जेलमध्ये जाऊन चक्की पीस, मग तुले समजल डालड्याचा भाव 5 रुपये पाव.
अगा बाबा डायलॉग मग मारजो. पोलीस बाबाजी इले घेऊन जावा पहिलं.
चल.
पण हा सर्व तुम्हाला माहित झाला कसा? तुझ्या बॉयफ्रेंड न सांगलं मला. डेंग्या तुम्ही? हो हो मीच. कसा आहे तुझा माझा लपडा होता तेथपर्यंत ठीक आहे, पण तू म्हणशील का माझ्या मित्रालाच मारू? तसा कुठे जमल पारू? तुम्ही माझ्यासोबत गद्दारी केल्या, सोडीन नाही तुम्हाला. हे पोलीस सोडल तेव्हा सोडशील ना तू त्याला? घेऊन जावा बाबाजी इले.
चाल तू.
गण्या भाऊ, सॉरी साला, मी तुझ्याच बायकोसोबत लफडा केलो. <laughs> होऊ शकल तर मले माफ कर रे.
लाज नाही वाटली का बे डेंग्या तुला थोडीशी तरी? बे जीवा भावाचा भाऊ मानलं होतं रे तुले माझ्या पोरानं.
आणि त्याचा फळ तू न असा दिलास. नाही रे डेंगू, आज तू कुठे तोंड दाखवायचा राहिलाच नाही. अबे तुले आवडत होती तर मला सांगायचा होस. तुझ्यासाठी मी आपली जान देऊ शकतो. हे पोरगी का मोठी गोष्ट होती का बे? फक्त आपल्या तोंडानं म्हणायचा होस रे एकदा डेंगू. लाईन लावलो असतो पोरीची तुझ्यासाठी लाईन. गण्या भाऊ सॉरी, मला काही समजला नाही रे. मोहाच्या बडीत पडून मी तुझ्या बायको सोबत लफडा केलो रे, मला माफ कर. माफीच्या लायकीचा नाही डेंग्या तू, पण शेवटी तुनं माझा जीव वाचवलास म्हणून मी तुला आता माफ करतो. जा आणि आता मला येथून 2 महिने दिसू नको, नाही तर ढुंगणावर लात मारतो साल्या तुझ्या. बाईसोबत लफडा करे या.